मग निघूया इथून आता अक्कलकोटच्या दिशेने. गाडी पार्किंग बाहेर घेतोय आणि जाऊ आपण अक्कलकोटच्या दिशेने. कुठे नाश्ता वगैरे करू एकदा पहिले. शिवाला पण भूक लागली, सर्वांना पण भूक लागली. नाश्ता करू आणि मग अक्कलकोटच्या दिशेने जाऊया. चला मग निघालो आपण अक्कलकोटच्या दिशेने. तुळजापूरवरून हा अक्कलकोट रोड आहे. कारण 80 किलोमीटर डिस्टन्स येत ना अक्कलकोटचं. 1 ते 1.5 तास लागेल आपल्याला जायला. तर आपलं मध्ये एखादा हॉल्ट घेऊ, जेवण वगैरे करू, नाश्ता वगैरे करू काहीतरी आणि मग अक्कलकोटकडे जाऊया आपण. मित्रांनो, हे बघा काय चाललंय. शिवाला दूध गरम करायचं होतं म्हणून आपण घरून can carry केली तो ऑलरेडी सोबत आपल्या. तर त्याला दूध गरम करू एकदा, कारण का तो खूप रडतोय, कारण त्याला दूध पाहिजे सकाळी सकाळी. तो झोपला गेला आता, कारण का रडून रडून थकला आणि झोपी गेला. तर दूध गरम करू एकदा, त्याला दूध पाजून देऊ आणि मग नाश्ता वगैरे करू आपण. नाश्ता करायसाठी थांबलो सोलापूरच्या पुढे, साधारणतः 25-30 किलोमीटर पुढे थांबलो आपण अक्कलकोटकडे जाताना. इथून माझे 20 किलोमीटर अक्कलकोट बाकी आहे. पहिले दूध त्याला, त्यासाठी पहिले दूध गरम करू आणि नंतर मग आपण नाश्ता करू. भूक लागली ते तर झोपी गेला तो. दूध गरम केलंय तर इथून हॉटेल नाश्ता करायला थांबलो. आता नाश्ता वगैरे करू इथून, मग अक्कलकोट दिशेने निघू. सकाळचे 9 वाजलेत. हॉटेलवर थांबलो होतो स्वामी, नाश्ता वगैरे केला. आता चला निघू आता अक्कलकोटच्या दिशेने. मग स्वामी समर्थांची नगरी अक्कलकोटमध्ये आपण पोहोचलो आता. जाऊ मंदिराकडे. आज रविवार असल्यामुळं लोकांची खूप गर्दी दर्शनासाठी. गाडी आतमध्ये पार्किंग करू आणि नंतर मग दर्शनाला जाऊया आपण. स्वामी समर्थांची नगरी अक्कलकोटमध्ये आपण आलोय आता दर्शनाला जाऊ. आज रविवार असल्यामुळं गर्दी खूप आहे लोकांची. पर्यटक आणि यात्रेकरू खूप आले गर्दी रविवारमुळं. शिवा झोपला, शिवा आता उठला गाडीमध्ये. मग आपण चाललो दर्शनासाठी, जाऊया मग माझ्या आतमध्ये दर्शनाला. बाजारपेठ पूर्ण भरलेली, सर्व दुकानं उघडलेले. शिवाला गंध लावलाय. खूप गर्दी आहे आतमध्ये. बघूया किती वेळ लागतो दर्शनाला, सांगतो मी तुम्हाला. श्री स्वामी समर्थ. आतमध्ये मंदिराचे प्रवेश एंट्री येत ना, जाऊया आतमध्ये. त्यांचं मंदिर आहे. गर्दी खूप आहे, व्हिडिओ काढण्यास तुम्हाला नाही आहे, तरी आपण करतो प्रयत्न.
स्वामी समर्थांच्या पादुका आहे. हा मंदिराच्या आतमधला सभा मंडप. स्वामी समर्थांची प्रतिमूर्ती तयार झालेली आहे. या साईडला स्वामी समर्थांचं मंदिर आहे, तिकडं व्हिडिओ शूटिंग करायचं परमिशन नाही आहे. आणि इकडे पादुका आहे, पादुका दाखवायला तुम्हाला मी. आज शनिवार रविवार असल्यामुळे गर्दी खूप आहे लोकांची. ठीक आहे, चला, व्यवस्थित दर्शन झाले आपले, आता निघूया आपण बाहेर. व्यवस्थित दर्शन झालं आपल्या इथं, कारण गर्दी खूप आहे. शनिवार रविवार असल्यामुळे लोकांची गर्दी खूप मोठ्या प्रमाणात होती. मंदिरामध्ये व्हिडिओ काढण्यास परवानगी नव्हती, पण आपण जेवढं काढतो तेवढं काढून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. शिवा खूप रडत होता, मग मंदिरापर्यंत काय पोहोचलो नाही आपण. ठीक आहे, चला निघूया इथून आपण बाहेर आता, कारण गर्दी खूप वाढत चालली, आपल्याला परत कुठे जेजुरीला पण निघायचं आहे. चला मग जाऊया.